पण नारी शक्ती तेव्हापासून आहे. म्हणजे आम्हाला फक्त आणि फक्त झाशीची राणी माहिती आहे ना, पण 1857च्या आणखी कित्येक मला मिळाल्या. ज्या एक तर अशी आहे त्याच्यातली की तिने नेपाळमध्ये कारखाना सुरू केलाय शस्त्राचा. She was a lady, Sikh lady मला मिळाल्या. तर वंडरफुल आहे सगळं, म्हणजे अनबिलिव्हेबल आहे सगळं, अनबिलिव्हेबल. तर असा आपला हा दैदिप्य, त्याच्यावर मी काम करते. ते पण विषय मला आर्मीकडनं सुचवला गेला. पण आपण पण लढाईमध्ये कुठे कमी नाही आहोत आणि पुरुषांच्या बरोबरीने खांदा लावून लढू शकतो एवढंच. जेव्हा झाशीच्या राणीच्या तिथे जेव्हा पुरुष मेले तेव्हा स्त्रिया पुढे आल्या आहेत तोफा चालवायला ना. एक दक्षिणेची राणी होती, म्हणजे अल्ली राणी, तिचं प्रॉपर राज्याभिषेक होऊन ती राणी झालेली आहे. तिच्या कारभारामध्ये, सैन्यामध्ये all the top post were ladies. म्हणजे आमचा कुठे इतिहास होता आणि आम्ही काय शिकलो की त्यांना पायात बेड्या होत्या, डांबून ठेवलं जायचं, घरात राहायच्या, असं काहीच नव्हतं ना. इव्हन सुभाषचंद्र बोसांच्या ह्याच्यामध्ये एकच नाव माहिती आहे, लक्ष्मी सैगल.
हो.
पण बाकी आहेत ना, किती होत्या.
असे असंख्य होत्याच.
त्याच्यापैकी एकीने तर मला तिला नागिन असा किताब नंतर दिला गेला. तिने आपल्या नवऱ्याला मारलेला आहे कारण तो सुभाषचंद्र बोसांवर हल्ला करणार होता. So they were great, great, great आणि ग्रेट, दुसरा शब्दच नाही.